नमस्कार मित्रांनो, महाकुंभ मेळ्यातील पेशवाई तुम्हाला माहीत आहे का? जाणून घ्या कोण होऊ शकतं यामध्ये सहभागी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दर 12 वर्षांनी येणाऱ्या महाकुंभ मेळ्याला यावर्षी 13 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. या भव्य सोहळ्यासाठी जगभरातून लाखो लोक उपस्थित राहणार आहेत. या उत्सवाचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे येथील आखाड्याची पेशवाई. ही शाही मिरवणूक ऋषी, मुनी आणि संतांच्या मेळ्यात होणाऱ्या प्रवेशाचा एक अद्वितीय सोहळा आहे. हा कुंभमेळ्याच्या प्राचीन परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे, ज्यातून भारतीय संस्कृतीचे प्रदर्शन होते. 2025च्या महाकुंभ मेळ्यासाठी प्रयागराजमध्ये तयारी जोरात सुरू आहे. हा पवित्र सोहळा तब्बल 45 दिवस चालणार आहे. या काळात भारतासह परदेशातील असंख्य नागरिक येथील शाही स्नानात सहभागी होण्यासाठी या कुंभमेळ्यात श्रद्धेने हजेरी लावणार आहेत. महाकुंभाच्या वेळी आयोजित होणारी आखाड्याची पेशवाई ही एक प्रमुख आकर्षण आहे. ती एक धार्मिक मिरवणूक असून साधू, संत आणि ऋषी आपल्या परंपरेचे पालन करत यात सहभागी होतात. मग जाणून घ्या काय असते आखाड्याची पेशवाई आणि कोण कोण या मिरवणुकीत सहभागी होऊ शकते ते. आखाड्याची पेशवाई म्हणजे ऋषीमुनींची शाही मिरवणूक. यामध्ये ऋषी, मुनी आणि साधू संत आपल्या आखाड्याचे प्रतिनिधित्व करत राजेशाही थाटात कुंभनगरीत प्रवेश करतात. या मिरवणुकीत हत्ती, घोडे, रथ आणि झेंडे यांचा समावेश असतो. उपस्थित भाविक मिरवणुकीत सहभागी संतांचे स्वागत करतात आणि त्यांच्याप्रती आदर व्यक्त करतात. ऋषीमुनी हातात ध्वज घेऊन आपल्या सैन्यासह पूर्ण विधी करून शहराबाहेर पडतात. या वर्षीचा महाकुंभ मेळा 13 जानेवारीपासून सुरू होणार असून 26 फेब्रुवारीला त्याची सांगता होणार आहे. प्रयागराजमध्ये या वर्षीच्या महाकुंभ मेळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. येथील संगमसह सर्व घाटांवर सजावट करण्यात आली आहे. त्यामुळे प्रयागराजचे भव्य दिव्य रूप दिसू लागले आहे. तसेच यावेळी कुंभनगरी साधू संतांचे भव्य सादरीकरण पाहायला मिळणार आहे. ही आखाड्याची पेशवाई महत्त्वाची आणि विशेष मानली जाते. कोण होऊ शकते या सहभागी? महाकुंभ मेळा हा सगळ्यात मोठा धार्मिक सण आहे. यापेक्षा मोठा दुसरा कोणताही धार्मिक सण नाही. सांस्कृतिक परंपरा तसेच समाजधर्माशी जोडले राहण्यासाठी या मेळ्याचे आयोजन केले जाते. हा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. येथे येणारे आखाड्यातील ऋषीमुनी आणि साधू संत हे महाकुंभाचे वाहक मानले जातात. या संतांनी कठोर परिस्थितीतही धर्माचे रक्षण करत असतात. त्यामुळे महाकुंभ मेळ्यात त्यांचा मान मोठा असतो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.